पुण्यावरून रात्री आलो आहे घरी. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की 2-4 दिवस सोमादादा पुण्यात आले, कशासाठी आले ते, काय नियोजन आहे काय नाही. तर चला म्हटलं यूट्यूब फॅमिलीपर्यंत समजा जाणं गरजेचं आहे. तर मला बरेच जण घरातले म्हणतात बघा, आता आई झालं, वडील आणि ह्यांचं ऐकून बायको पण. आता हे जे देखता सांगतो की मला म्हणतात घरात बसतो नुसतंच, नुसतं यूट्यूब, घरात बसतो बाळातीन बायाने, काहीतरी <clears throat> कामाचं बघा. आणि तसंच होतंय, काय होतंय घरातनं काही हालचाल होत नाही माझी, घरीच बसतो. शूटिंग असलं पांडूचं तर जातो, स्क्रिप्ट लिहायच्या, कलाकार आलं डायरेक्शन करायचं, कास्टिंग करायचं, ते तेवढंच काम, नंतर एडिटिंग करायचं, पोरांचं हिडो घ्यायचं आणि घरचा हिडो बनवायचा. आणि काय झालं, ही करून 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 आंबट झालं आहे, बुद्धी भ्रष्ट झाली, त्याला गंज लागला आहे, काय सुचत नाही, येड्यावणी झालं आहे. माणूस कसं घरात बसून बसून गुदमारल्यावर झाल्यानंतर वाटतं की त्याला चला थोडं बाहेर फिरावं, म्हणजे कसं मन मोकळं होतं. तसंच मला ना इथं थोडं घरामध्ये एक बसून बसून एक गुदमरल्यावर व्हायला लागले आणि कोंडलो गेलो मी. चला हाय घरच्यांची पण इच्छा की कुठंतरी काम बघावं जावं. तर मी <clears throat> पुण्याला आलो. आता ही रुसली होती, मी पुण्याला गेलो तर मग ते लेकरा बाळाची तुम्हाला आठवण येणार नाही, आमची आठवण येणार नाही, एवढी काळजी नाही तुम्हाला. तिकडं हिडोमध्ये बघितल्या पुण्यात ते भारी भारी पोरी ही त्यांच्या संग फिरताय. ते पण एक कलाकारच आहे, मुलगी ॲक्टरच आहे. आल ते सहज तिला ब्लॉगमध्ये दाखवलं, तरी मी काहीच ब्लॉगमध्ये दाखवलं नाही पुण्यातलं. मोजकं जसं वेळ भेटेल तसं काहीतरी दाखवलं, साहेबांपाशी कुठं जिममध्ये, कुठं ऑफिसचं, कुठं कंपनीतलं, त्या मुलींसंग एक दुकानची आम्ही जाहिरात करत होतो तिथले, जास्त काही मी दाखवलं नाही. आता घरी आल्यानंतर <clears throat> ही ती पोरगी व्हिडिओमध्येच कोण होते आणि तुम्ही कसं काय असं तसं, असू द्या, काय असतंय त्याचं, बायकोई प्रश्न पडणार, 10 प्रश्न उभा राहणार. मग आता <clears throat> हे म्हणते पण घरात पण बसता हे पण. मग आता पुण्यात गेलतो कशासाठी ऐका, चल म्हणलं पुण्यात जॉब बघावं चांगला, कुठं बघायचा चांगल्या ठिकाणी, जिथं आपलं 7-8 वर्षापासून संबंध आहेत, घरचं असल्याने नातेवाईकासारखे आहेत, पाहुणे आहेत.
टॉपचा किंग आहे तो माणूस. त्याकडे गेलो, त्या काने घातले की मला बारामती जरा कर्मा नाही, मला तुमच्याकडे यायचं आहे, काय मोठी जबाबदारी द्या, मी ती पार करेल. त्या टायमिंगला त्यांनी मला सांगितलं, चल म्हणले तुला काय पाहिजे ते मला सांग. त्यांनी त्यांचं ऑफिस दाखवलं, ऑफिसच्या खाली त्यांनी दुकान दाखवलं. जेवढे घरगुती वस्तू असतात, दारातल्या सायकलीपर्यंत ते घरातल्या बरंच दात घासण्यापर्यंत जेवढ्या वस्तू येतात तेवढ्या वस्तू ते डायरेक्ट मुंबईवरून कुठून तर लय लांबनं उचलतात. जो एक एक नग 10-10 हजार, म्हणजे बघा समजा एक TV आणि 10,000 TV ह्यात फरक, मग ते 10,000 TV असं एवढं मोठं त्यांचं गोडाऊन आहे. तर ते आहेत, त्याचं मार्केटिंग करतो का म्हणले, बसून हिशोब हिशोब ठेवतो का? नाही म्हणलं, ते नाही जुळायचं. परत नेलं जिमकडे, त्यांची स्वतःची जिम आहे. आता जवळजवळ 1.5 कोटी रुपये खर्च करून आता जिम नवीन बनवली, अजून काम चालू आहे त्याचं. तुम्ही बघितले असेल कालच्या व्हिडिओमध्ये, मी दाखवलं तुम्हाला. मी गेलो तर रातचं 12 वाजता मला जिम दाखवले उघडून. म्हणलं जिम हँडल करतो का, इथलं जेवढं ॲडमिशन होते आणि जेवढं काय हे ते समजा तू बघायचं, ती बरं वाटलं. दुसरं गोष्ट अजून ऑफिसला नेलं, ऑफिस दाखवलं, कंपनीत नेलं, ड्रिल बीट बनतं, तो बाहेरच्या देशा कंट्रीमध्ये पण तो माल जातो त्यांचा, त्याची कंपनी इथं करशील का म्हणलं, हिशोब पाणी ठेवशील का, तिथलं नाही जमत म्हणलं. प्लस <clears throat> बाहेरच्या देशात त्यांच्या कंपन्यात तर फिल्म प्रोडक्शनमधलं ते म्हणजे महाराष्ट्राचे सचिव आहेत आणि कुठं मोठे डायरेक्ट म्हणजे पिक्चर वगैरे साऊथचे हे ते मोठे मोठे होतेत नाही, ज्याचं प्रमोशन म्हणा ते किंवा रिलीज होतात ते ह्यांच्यापासून होतात. जे TVला जी टॉक कलर्स मराठी हे ते CID कुठंही काही असू दे, तिथं जे लोक लागतात ते ह्या सरांपासून पोचवत, कारण त्यांचं ते काही ते अध्यक्ष आहेत काहीतरी मोठं, आणि भाजपचे पण ते महाराष्ट्र सचिव आहेत. परिस्थितीने जाम आहेत. त्यांच्याकडे जवळजवळ 600-700 कामगार लेडीज सकट आहेत स्टॉप समजा, आणि त्यांचं महिन्याचं पेमेंट नुसतं लेबरचं 60 लाख रुपये 56 लाखापर्यंत मला म्हणले, एवढा मोठं आहे त्यांचं. तर ते म्हणले तू काय करशील हँडल, एडिटिंग करशील किंवा असं फिल्म मोठं मोठं कार्यक्रम असतात का माझ्या संग राहशील कंटिन्यू? म्हणलं कुठलं पण करतो म्हणलं. <clears throat> तर ठीक आहे म्हणलं, मग पेमेंट किती आहे काय सांग म्हणलं, तू तुला किती पाहिजे, माझी अपेक्षा काय आहे 30 एक हजाराची. म्हणलं 30 दिलं.
लगेच दिलं म्हणलं. असं वाटलं घ्यायला 30 म्हणून फसलो, 40 म्हणाय पाहिजे होतं. परत काय बोलता येणार, लालच दाखवलं ना म्हणून 30वर ओके म्हणलं. थोडी अडचण आहे म्हणलं, का कर म्हणलं 1-2 महिने काम, तुला ॲडव्हान्स देईन 2-3 लाख रुपये, बघू दे म्हणलं तू किती मनापासून करतोय काय. <clears throat> तर ठीक आहे म्हणलं, आता जातो घरी, घरच्यांना सांगतो. घरचे म्हणतात की घरात बसतो सारखं बाळातून बायवाने, घराबाहेर निघत नाही. तर बघितलं जॉब चाललो. तर आता घरी आलो तर घरचे अडवतात. सकाळी साहेबांचा कॉल आलता, हैदराबादला चालू आहे, चल येतो का, ड्रायव्हिंग करतो. मी ड्रायव्हिंग पण करतो, 2014पासून आहे, 2034पर्यंत लायसन आहे माझं, 4 व्हीलर 2 व्हीलर, परत त्याला मोठ्या गाड्या. म्हणलं आज काय नाही जमायचं यार. आणि आता घरची यायला लागल्यात अडवायला मला. तर आता हे म्हणते मला कर्मा नाही, राधू म्हणते पप्पा लवकर या, ओ म्हणतोय आता जायचं नाही, आई म्हणते काय गरज आहे, एवढं मनावर घेतात का. मग आता एवढं मी ठरवून आलो आहे, त्याचं काय काय करायचं सांगा आता सर. आणि कोणाला जरी जॉब पाहिजे असला TVमध्ये जर ॲक्टर कोण असलं तर ते सांगा. ऑफिसला किंवा कुठं काय करायचं असलं तुम्हाला काम तर 15,000 स्टार्ट आहे आणि तिथून पुढं 25-30पर्यंत. कालच एक मुलगी लावली माझ्याबरोबर होती ना जी, आम्ही दोघं ॲडव्हर्टाईज करत होतो, तिला 30,000 रुपये पेमेंट काल ठरलं, आजपासून जॉईनिंग झाली. ती जॉईनिंग लेटर पण तुम्हाला भेटेल असे आहे. <coughs> तर आता विचार पडलाय फॅमिली सोडून जाऊ का नको. साहेब म्हणले फॅमिली घेऊन, मग साहेबांची लय मोठी बिल्डिंग आहे, रूम पण तशीच फ्री देतो म्हणलं तुला, वापर, 1 BHK, फक्त खायचंच आपलं. तर आता ही अडवती, रुसती, रडती, पडती, जाऊ नका म्हणते. रुसली होती सकाळ, त्याला तिला बळच बोलवलं, इथं बस म्हणलं, व्हिडिओ बनवायचा आहे. मग काय करावं मग तुम्ही सांगा आता ह्याच्यावर काय करायचं.
आम्हाला घ्यायचं आहे किती तरुण.
बघितलं का? असो काय होतं निर्णय. मला वर अजून आईला जायचं आहे, आईकडे जायचं आहे, पांडूकडे जायचं आहे, बहिणीला सांगायचं आहे, दाजीला की मी असं असं करणार आहे की बाबा मला तुम्ही म्हणताय ना साईड जॉब बघ, तर मी असं बघितलेलं आहे. तर मी चालू नुसतं साहेबांबरोबर फिरायचं, त्यांचं काय असेल ते महत्त्वाची कामं जबाबदारी घ्यायची, हँडल करायचं.
ए, ही तर यूट्यूब फॅमिली, तसं काय करते येड्याने? अरे येडा सोटा. बरं, काय होतंय काय नाही तुम्हाला मी सांगतो. चला, बाय.